नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. उमरखेड येथे गँगवार, जुन्या वादातून एकाचा खून. उमरखेड येथील आठवडी बाजार येथे दिनांक 8/6/2025च्या रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान जुन्या वादातून दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली. त्यात शेख अझहर शेख अकबर वय 25 राहणार अब्दुल रहमान कॉलनी उमरखेड याचा खून झाल्याची खळबळजनक घटना उमरखेड येथील आठवडी बाजार परिसरात घडली. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार दिनांक 8/6/2025 रोजी दर्गा परिसर उमरखेड येथील कव्वालीचा कार्यक्रम सुरू असल्याने कव्वाली ऐकण्यासाठी मी गेलो होतो. कव्वालीचा कार्यक्रम झाल्यावर मी घरी येऊन बसून असताना रात्री 1 वाजताच्या दरम्यान मला शेख मोबीन याचा फोन आला. त्याने मला सांगितले की तुमचा भाऊ शेख अझहर शेख अकबर याची तब्येत खूप सिरियस आहे, त्याला सरकारी दवाखाना येथे भरती केले आहे, तुम्ही लवकर या असे सांगितले. ताबडतोब सरकारी दवाखाना उमरखेड येथे गेलो. तेथे जाऊन पाहिले असता माझा भाऊ शेख अझहर शेख अकबर याच्या मानेवर, पोटावर, पाठीवर जखमा असल्याचे दिसले. डॉक्टरांनी मला तो मरण पावला असल्याचे सांगितले. शेख अझहर शेख अकबर याचा मित्र शेख तन्वीर उर्फ तम्म्या याच्याकडे मी काय झाले याची विचारपूस केली असता त्याने सांगितले की आज संध्याकाळी ताजपुरा वार्डात दोन गटामध्ये भांडण झाले होते. त्यानंतर दोन्ही गटांमध्ये परत रात्री 12 वाजताच्या दरम्यान आठवडी बाजार येथे समोरासमोर येऊन भांडण झाले. या भांडणामध्ये शेख मुदस्सीर शेख जमील, शेख सोहेल शेख जमील राहणार ताजपुरा वार्ड उमरखेड, शेख उबेद शेख निसार राहणार ताजपुरा वार्ड उमरखेड, शेख आरिस शेख खतीब राहणार हुतात्मा चौक दादूमिया राहणार उमरखेड व इतर सोबतच्या 3 ते 4 लोकांनी मिळून माझा भाऊ शेख अझहर शेख अकबर याच्या जीवाने मारून टाकण्याच्या उद्देशाने चाकू, तलवार, रॉडने वार करून त्याला गंभीर जखमी करून त्याचा खून केला व तेथून पळून गेले असे सांगितले. करिता आरोपी शेख मुदस्सीर शेख जमील, शेख सोहेल शेख जमील, शेख उबेद शेख निसार, शेख आरिस शेख खतीब व इतर सोबतांच्या 3 ते 4 आरोपी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी फिर्यादी जबानी रिपोर्टवरून सदरचा गुन्हा नोंद करून तपासात घेतला आहे. पुढील तपास उमरखेड पोलीस स्टेशन करीत आहे. RNN news Marathi, Umarkhed.